नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर आज मी बनवणार आहे आंब्याची आणि खोबऱ्याची मस्त अशी बर्फी घरी. तर चला आता मी बनवून घेते. इकडे मी नारळ घेतलाय, तर आता मी फोडून घेणार आहे. नारळ फोडून आणि आंबा वगैरे कापून घेते आता मी. चला कंटिन्यू राहा तुम्ही, तयारी करून घेते मी आता. हे बघा, मी आता नारळ घेतला आणि दोन आंबे घेतले. आता मी नारळ फोडून घेते. हे बघा, नारळ मी फोडून घेतलाय मस्त. आता त्यातलं आपल्याला खोबरं इळीनं आपल्याला बारीक काढून घ्यायचंय, खवंजून घ्यायचंय मस्त असं. तर आता मी इळीने काढून घेते, बघा तुम्ही. हे बघा, आता मी इळीनं हे तोंड आहे ना, ह्याच्याने काढून घेणार आहे आपलं खोबरं मस्त असं बारीक. आपण ह्याला कसे बनवते, मोदकला जसं बनवते तसंच काढून घेणार आहे. त्याचं तर ते पाठीमागचं जे खोबऱ्याचं असतंय ना काळं, मिक्सरला पण लावायला जमतंय बारीक, पण मिक्सरला नाही लावत मी, इळीने काढणार आहे. तर चला आपण मस्त असं मी काढून घेते इळीनं. इळी इळीनं काढल्यावर काय होतंय, त्याच्या पाठीमागचं जे खोबऱ्याच्या साईडचा भाग असतो ना काळा, तो येत नाही ह्याच्यामध्ये, त्यामुळे इळीने घ्यायचं आपल्याला काढून. तुम्हाला जसं बनवू वाटतंय तसं तुम्ही बनवू शकताय. तर आता मी इळीनेच घेते काढून. तिथं नारळ मला अजून एक पाहिजे होता, तर एकच आहे. चला म्हणलं आता एक आहे तर एकाच बनवू आपण. चला आता मी खिसून घेते सगळं खोबरं इळीने, तुम्ही राहा कंटिन्यू. हे बघा, झालंय मस्त आपलं असं खोबरं किसून. तर एका नारळाचं एवढं पडलं, अजून पाहिजे होतं. आता चला एवढ्याच बनवूया आपण, कसं होतंय बघूया. चला खोबरं तर घेतलंय किसून, आपण कढई ठेवून घेऊया. कढई ठेवली आता मी, तर त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. मस्त असं भाजून घ्यायचं आपल्याला. सगळं टाकून घेते राहिलेलं पण ताटामध्ये. तूप टाकल्यावर मस्त वास सुटला, मस्त घमघमाट. आता मस्त असं भाजून घेऊया आपण, त्याला परतून घेऊया.
छान असं परतून घ्यायचं. आता मी त्याच्यात साखर टाकणार आहे. तर साखर टाकते मी आता एक वाटी. साखर टाकल्यावर पाणी सुटतंय त्याला. इकडे आता मी आंबा कापून घेते मस्त त्यातला रस काढून. दोन आंबे घेतलेत. आता किती लागते ते अंदाजाने घालणार आहे, जेवढं लागेल तेवढं. त्यांनी धुवून घेतला आंबा मस्त असा. तर आपण यातले गाभा काढून मिक्सरला लावायचं. आता सगळं काढते मिक्सरमध्ये, जेवढा लागतोय तेवढा घालणार आहे, बाकीचं राहिलेलं राहिलं. दोन आंब्याचं घेतलंय मी इथं, दोन आंबे घेतले ते. हे बघा मी घेतलंय मिक्सरमध्ये काढून घेतलंय फिरवून. घट्ट मोठं झालंय, किती छान झालंय बघा घट्ट मोठं. एखादा राहिलं असेल तर घ्यायचं चमच्याने करून असं मस्त. हे बघा मी इकडे विलायची दोन चार विलायची आणि साखर घेतली, त्यात बारीक करून घेते. मस्त असं परतून घ्यायचं. साखर पूर्ण विरघळली पाहिजे त्याच्यामध्ये. तूप टाकलंय, मस्त वास सुटलाय बघा, घमघमाट वास यायला लागलाय तुपामुळे. बघा साखर आपली पूर्ण विरघळली. विलायची पण बारीक केली मी साखर टाकून. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया मस्त आंब्याचं ते काढलेला रस.
त्याची वडी पण बनवायला जमते, त्याचं तुम्ही लाडू पण बनवू शकता. तर रस आहे तो टाकून घेऊया आपण. गॅस कमी करते. थोडा थोडा टाकून बघायचं, थोडं थोडा. हा, कलर किती छान आला बघा मस्त आंब्यामुळं, आणि वास पण छान यायला लागला मस्त असा. मी अजून थोडस टाकते. विलायची बारीक केली ती टाकून घेऊया आपण त्याच्यात. वास तर किती छान यायला लागला, मस्त असा घमघमाट सुटला. चांगलं पाच सात मिनिटं चांगलं त्याला असं मस्त परतून घ्यायचं, शिजवून घ्यायचं एकजीव करून. झाली आपली सोपी रेसिपी, काही जास्त अवघड नाही. वडी बनवायचं म्हटलं तर असं पातळ ठेवायचं आणि लाडू बनवायचं म्हटलं तर थोडस असं जाड असं पाहिजे, घट घट्ट पाहिजे थोडं. तुम्ही बघू शकता घट्ट झालंय, मग अशी पातळ होत. त्याला अजून एक दोन तीन मिनिटं मी चांगलं परतून घेणार आहे. हे बघा मस्त झालंय आपलं, असं घट्ट झालंय बघा किती. आता मी घेते काढून ताटामध्ये. तूप लावून घ्यायचं आपल्याला ताटाला खाली, मी तूप लावून घेते म्हणजे चिटकणार नाही. तर मी काढते सगळं. नारळ अजून असतं ना तर अजून भरपूर झालं असतं. एकच नारळ होता त्याच्यामुळे एकाच नारळाचं एवढं झाले. चौकोनी करून घेते त्याला मी चमच्याने असं. बघा मस्त असं मी सेट करून घेतले. आता थंड झाले की नाही आपण त्याच्या मस्त अशा वड्या काढून घ्यायचे. हे बघा मी थोडेसे काजू बदाम आणि पिस्ता घेतले तर ते आता टाकून घेते त्याच्यावरती, दिसायला पण छान वाटेल मस्त असं. थोडं पिस्ताचं तुकडं, काजूचं आणि बदामाचं तुकडं असे.
ताटात काढून घेतले. मस्त असं झालंय आपलं मस्त. काजू बदाम पण ठेवलेले टाकले त्याच्यात. थंड झालं नाही तर त्याची वडी काढून घेणार आहे मी. हे बघा, झाले आपले मस्त वडी सेट झाली. तर आपण याला कटिंग करून घेऊया. खोबऱ्याची आणि आंब्याची वडी बघू कशी पडते. बघू पडते ना व्यवस्थित. अजून थोडं वल्लीच आहे, अजून जरा थंड घट्ट व्हायचे थोडस. तर मी आता हे पाडून असंच ठेवून देणार आहे. मस्त झाली आपली वडी तयार झालेली. अजून थोडीशी वल्ली, अजून थंड झाली की अजून घट्ट होईल ती. बघा, मस्त अशी झाली आपली वडी तयार. झाली आपली वडी तयार मस्त अशी खोबऱ्याची आंब्याची खोबऱ्याची आंब्याची बर्फी. हे बघा, मस्त आपली खोबऱ्याची आंब्याची बर्फी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.